नमस्कार, मी संकेत नलवडे. तर डी डी कुंभार सरांच्या सोबत, डॉक्टर डी डी कुंभार सरांच्या सोबत आपण चर्चा करतोय. तर आता पहिल्या पार्टमध्ये आपण पाहिले की त्यांचं गावाकडचं शिक्षण म्हणजे दहावीपर्यंत प्रवास कसा होता, म्हणजे कशी परिस्थिती होती त्यावेळची, ही त्यांचीच अशी नाही, इन जनरल सगळ्यांची परिस्थिती तशी होती आणि त्यातून पॉझिटिव्ह अप्रोचनं सर पुढे गेले. तर आता दहावी नंतरचं पाहू. सर, मग दहावी नंतर काय झालं, म्हणजे काय परिस्थिती?
दहावीनंतर वडिलांची इच्छाच नव्हती शिकवायचं. आईची माझ्या अशिक्षित असताना सुद्धा प्रबळ इच्छा होती की मला शिकवायचं.
शिकवायचं. हां.
आणि मामा आले ते मामा म्हटले मी याला घेऊन जातो, तुम्ही काय काळजी करू नका.
हां हां
मामाने मला अकरावीला नेलं. मामा माझे त्यावेळेच्या काळामध्ये ते विशेष कार्यकारी दंडाधिकारी असे होते.
हां हम्म.
आणि ते कॉलेजला ॲडमिशन म्हणजे जवळ सत्तर टक्के नाही पंच्याहत्तर टक्के असल्याशिवाय सायन्सला ॲडमिशन मिळायचे नाही.
हां हां आणि तुम्हाला किती तरी बासष्ट हां
मला सायन्सच घ्यायचं होतं. कर्नाटकात मला बा सिक्स्टी टू पर्सेंट मार्क्स होते. इकडे महाराष्ट्राचं एस एस सीचं पर्सेंटेज म्हणजे माझ्या वर्गात जी मुलगी होती नाईंटी वन पर्सेंट होते.
हां हां
Eighty eight, eighty nine, eighty five, eighty सगळे सव्वाशे मुलांचा क्लास.
हां पण तुम्हाला ऍडमिशन कसं मिळालं मग?
ते ॲडमिशन मामा विशेष कार्यकारी दंडाधिकारी असल्यामुळे त्यांचं जरा त्या शाळेच्या बोर्ड ऑफ त्यांचे जे होते त्यांच्या जरा परिचय होते.
हां
त्यानं मला ते काय म्हणतात ना, कोट्यात नाही ॲडमिशन.
कोट्यात ऍडमिशन.
सव्वाशे मुलांचा क्लास, त्याची गरिबी.
हां
मामाने एक साहेब Ichalkaranji Ichalkaranji Govindrao junior college junior college तिथे मी अकरावीला ॲडमिशन घेतली.
मग ते कुठं इचलकरंजीला? हां Govindrao junior college. हां हां
मग प्रवास चालू झाला शाळेचा. शाळेचा प्रवास चालू असताना डोक्यात एकच भीती, मामाने मला शिकायला आणले.
हां
माझे मामा कृष्णात शंकर कुंभार शिकायला आणले आणि जर मी फेल बिल झालो तर मला ना घरा ना घरचा ना घाटचा.
हां हां नाही, मला एक विचार मला एक विचारायचं आहे, थोडंसं अडवलं तुम्हाला, की वडील का तयार नव्हते पुढे शिकवायला?
कारण वडिलांच्या त्यांची जुनी साथी झालेली, त्यांना शिक्षक म्हणून नोकरी पण आली होती त्या काळात.
हां
त्यांनी त्यांच्या वडिलांनी सांगितलं आपली शेती आहे एवढी आणि आपलं कुंभार समाजाचं काम आहे, हे काम करतच राहायचं.
बर.
त्यांच्या डोक्यात तो एक ध्यास होता.
हा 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 म्हणजे मेन की बाबा आपण म्हणतो ना, पोट भरल्यानंतर पुढचा विचार.
हा, आणि त्यांना मिसगाईड करणारे लोक एवढे होते ना समाजातली, जराशी उच्च थोडीशी जरा कुठंतरी सरकारी नोकरी आणि इकडे तिकडे असणारे लोक, कुठं कोण शिकून मोठं झाले, कुठंतरी काय तर कामाला लाव, ह्याला लाव, असं वगैरे, म्हणजे त्यांच्या डोक्यात सगळी लोकांच्या डोक्यात लोक निगेटिव्हच भरायचे.
तर आधी पोटच भरत नाही तर आधी पोट भर, मग पुढचं पुढं. हा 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 हा
कोण शिकून मोठं झाले, कुठं नोकरी लागणार, तुझा काय वशील आहे, तुझ्याकडे पैसे आहेत का त्याला नोकरीला भरायला, नोकरी म्हणजे पैसा भरल्याशिवाय नोकरी लागत नाही, असं त्या लोकांना कळायचं.
बरोबर आहे. हा
हा अकरावीचा प्रवास चालू झाला, पहिले सहा महिने झाले.
मग त्यातनं मामाने तुमच्या आई वडिलांना पटवलं, म्हणजे वडिलांना पटवलं आणि घेऊन गेले, तुला काय करायचं मी घेऊन जातो तुला, बघूया काय होतं.
हो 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 घेऊन जाऊ. हा, त्यानंतर
मग त्यानंतर मला अजून विचार, तुम्हाला बहीण भाऊ किती?
हो, आम्ही पाच भावंड. मला दोन मोठ्या बहिणी, मी तीन नंबर, माझा लहान भाऊ आणि सगळ्यात शेवटचे.
मग त्यांचं देखील शिक्षण सुरूच होतं असंच सगळं?
ते मोठ्या बहिणीचं घरी घरीच्यामुळं बाय मुलींनी शिकायचं नाही, मोठ्या बहिणीचं शून्य शिक्षण.
हा हा
दोन नंबर बहीण थोडी शिकली ती सातवीपर्यंत.
हा
सातवीनंतर मग शेती बाती जनावर आहेत घरी वडिलांचं ते लवकर व्हायचे.
आणि ते लग्न पण लवकर व्हायचे ना? हा
तर थोरल्या बहिणीचं लग्न झालं, त्यानंतर मग दुसऱ्या दोन नंबरच्या बहिणी त्या लग्न झालं. मग आता मी, माझ्यानंतर माझा भाऊ, पण त्या भावाला पण स्टार्ट करणं हे माझ्याकडे जबाबदारी.
हा
मग ते चालू असताना अकरावीला सामायिकपर्यंतचा जो काळ होता असा एवढा पहिले सहा महिने, त्यावेळी सामायिक टर्मिनल एक्झाम असायची.
पहिले सहा महिने. हा टर्मिनल.
अकरावीचा टर्मिनलचा एक्झामचा रिझल्ट एका सोमवारी होता.
हा
मी शनिवारी रात्रभर झोपलो नाही, कारण मी फेल होणार भीती डोक्यात ही का वर्गात सगळ्यात कमी मार्क असणार आहे, आम्हाला कोणीही जवळ करत नाही.
हा <laughs>
तुम्हाला एक लता मंगेशकरचं गाणं सांगतो, ते एका तळ्यात होती बदके पिल्ले सुरेख, तळ्यामध्ये होते वेडे कुरूप एक.
हा हा
पण ते प पिल्यांना ते त्या कुरूप पिल्लं असतं त्याला रोज ती बदकाची पिल्ली टोचत असते. मग तर ते डोळं झाकून सकाळ उजेड झाला की डोळं झाकून बसायचं का तुम्हाला हे सगळं टोचणार, असं म्हणजे सगळी ट्रीटमेंट तशी असते. त्यात त्याचं मोरल असं की ते टोचून टोचून एक दिवशी त्याचं टोचायला याची सगळी बदकाची पिल्ली थांबतात. त्याला वाटतं काय वेगळं काय झालंय का, मग ते स्वतःचं प्रतिबिंब बघतो, तो असतो राजहंस.
हा
त्यामुळं त्यावेळी ती त्यांना कळलं त्या बदकाच्या पिल्लांना. तशा परिस्थितीत कसं झालं माझं की दुसऱ्या सोमवारचा निकाल.
नाही नाही मला ते विचारायचं निकाल म्हणजे सहा महिने झाले तुम्ही ही जी गोष्ट सांगताय, म्हणजे ज्यावेळी तुम्ही अकरावीला जॉईन केला तर त्यावेळी म्हणजे तुमच्या मनात एक मी गरिबीतनं आलोय आणि मला मामाने घेतलं ऍडमिशन, म्हणजे त्यांच्या वशिल्याने लागलंय म्हणून मला ऍडमिशन आहे, मला जमणार का नाही माहित नाही, आणि वर्गामध्ये सगळ्यांच्यात कमी मार्क मला, असं तुमच्या मनात त्यावेळी होतं.
हा हो हो हा आणि माहीत नाही आणि मला हा त्या बरोबर त्यामुळे बसायची ट्रीटमेंट सुद्धा सगळ्यात शेवटच्या डेस्कवरती बसायची.
हा हा
सव्वाशे मुलांचा क्लास, तीस चाळीस मुली होत्या, बाकी मुलं होती, सगळे हुशार वीस ऐंशी टक्के हे सगळे त्यांनाच प्राध्यापक वगैरे त्यांनाच विचारायचे.
हा हा
माझ्यावर अनेक खेडेगावातला ग्रामीण भागातला एक विद्यार्थी होता भुनके म्हणून, तो मुख्याध्यापक म्हणून रिटायर झाला.
हम्म हम्म हा
तो असाच गरिबीत नाही, तो विचार घालून जायचा.
हा
मला मामाने एक पॅन्ट आणि एक शर्ट दिला होता, ते तो आठवड्यात एकदा ते धुवायचे परत तेच घालायचे.
दिला होता बाबांची. हा
असं चालू झाला प्रवास. मग निकाला दिवशी मी गेलो नाही.
हा
निकाला दिवशी गेलेलं नसल्यानंतर म्हणले की तू शाळेत चालू झालं, पहिला नंबर हे, दुसरा नंबर हे, पहिल्या नंबरला ninety point eight percent marks, दुसऱ्याला ninety point six percent marks, D D Kumbhar कोण आहे प्राध्यापकाला पण माहीत नाही आणि कोणाला बाकीच्या लोकांना पण माहीत नाही.
हा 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 <laughs> हा माणूस आहे कोणते. हा
आणि मग मी संध्याकाळी त्या माझ्या मित्राच्या घरी गेलो सायकलनं, त्याचं काही नाही, घरी जाऊ शाळेत कॉलेजला गेलो नाही त्या दिवशी.
हा म्हणजे दिवसभर काही केलं नाही तुम्ही, घरी थांबला. हा
अरे म्हटलं तू का आलाय? म्हटलं फेल झालो ना.
हा
अरे नाही म्हटलं, वर्गात पाच प्राध्यापकांना पण माहीत नाही, क्लास टीचरना पण माहीत नाही तू कोण, आणि वर्गातल्या बाकीच्या मुलांना पण माहीत नाही तू माझ्यापाशी बसतोयस.
हा हा
मला आणि आजूबाजूला बसणाऱ्या चौघांना माहिती आहे तुला उद्या कुठल्या पण सरांनी बोलवलं.
<laughs> म्हणजे
हा काय हा आणि सगळी बाकी ट्युशनला जायची आहेत.
अनएक्सपेक्टेड हे होतं.
ट्युशनला मामाकडे पैसे कुठे मागायचे, आणि मग ट्युशन न करता मला एवढे मार्क्स पडले, त्यामुळं ते नाईन्टी पॉईंट सिक्स पर्सेंट मला होतं.
कशाला मागतोय. हम्म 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 मग तुम्हाला किती पडले? आणि टॉपर नाईन्टी फोर.
टॉपरला नाईन्टी पॉईंट एट. आणि तिथे इचलकरंजी सेंटरला मुलगी फर्स्ट होती, इचलकरंजी सेंटरला ती मुलगी फर्स्ट होती.
हा
तर ते एवढं मग दुसऱ्या दिवशी शिक्षकांनी बोलवून मग प्राचार्यांच्याकडे नेलं, असं तू कुठं अभ्यास करतो, काय तुला काय लागली मदत सांग.
हा हा
प्रवास चालू झाला. अकरावी चांगली गेली. पण मामांच्या घरी ट्रीटमेंट म्हणजे नंदेचा नाव मुलगा आला आहे, ते नंदेचा मुलगा म्हणजे माम्या सगळ्यात सात मामे, त्यावेळी पाच माम्या होत्या, बाकीच्या दोन मामांची व्हायची होती.
नंदेचा हा
त्याप्रमाणे ट्रीटमेंट, हे घेऊन ये, दूध घेऊन ये, तिकडे घेऊन ये, पोरग्याला तिकडे फिरवून आण, अभ्यास करतोय काय काय करतोय, अशी अशातनं अभ्यास करायचा.
हा काय करते काय नाही.
अनफॉर्च्युनेटली बारावी आलो, बारावीला एक अनफॉर्च्युनेटली म्हणजे एक वर्ष मला गॅप टाकावा लागला.
हा
ते एक म्हणजे बॅड स्टोरी घडली लाईफमध्ये, ती का ते आपण उल्लेखनीय नाही आहे.
बारावीला. हा हा
त्यामुळे मी बारावीची शाळा एक वर्ष बंद केलं, गावी गेलो.
त्यावेळी हे कसं होतं, म्हणजे आता कसं होतं, दहावी नंतर अकरावी बारावी, बारावी नंतर मग तुम्ही पुढे काय शिकायला ते इंजिनिअरिंग, मेडिकल किंवा
हो, इंजिनिअरिंग किंवा हे ते बरोबर. मग आता बारावीचा गॅप पडल्यानंतर दुसऱ्या वर्षी परत मी जॉईन केलं. बारावी बारावी केली, बारावीला मामांचीच बारावीला मला नाईन्टी टू पर्सेंट मार्क्स होते पी सी एम.
तिथं मामाच्या घरीच. हा
ते त्या त्यावेळेस ग्रुप हे जी त्यावेळेस J E M S C T हे असलं काही नव्हतं त्यावेळी.
पीसीएम ग्रुपिंग, त्यावेळी ग्रुपिंग होतं, काय नव्हतं. नाही हे किती साली?
कॉलेज हे चौऱ्याऐंशी बारावी हो.
चौऱ्याऐंशी साली तुमची बारावी झाली. हम्म
आणि इंजिनिअरिंग कॉलेज त्यावेळी तीन. आता आजकाल कसं आहे, D Y Patil, S Y Patil, private colleges, Mane college, हे कॉलेज, काही कॉलेज नव्हते.
भरपूर आहेत.
हे फक्त तीन गव्हर्नमेंट कॉलेजेस, Walchand engineering, Karad engineering आणि सी ओ पी पुणे.
हम्म कोण म्हणते Walchand, हम्म Karad engineering, हे तीन कॉलेजेस इंजिनिअरिंग कॉलेज
तीन कॉलेज होते इंजिनिअरिंग कॉलेज त्यावेळी. K I T, B I T आपलं कोल्हापूरचं काही नव्हतं.
काही नव्हतं.
ॲडमिशन मिळा मिळ तिन्हीचे कॉल होते माझ्याकडे, फोन कॉल.
हा म्हणजे नाही खरंच मला एक विचारायचं होतं, आता तुम्हाला बारावीला ग्रुपिंग पडलं, नाईन्टी टू होतं.
हा हो. मला फिजिक्स त्यातलं त्यात विशेष म्हणजे माझा अजूनही ज्यावरती मी माझं सगळं केलं, माझं लाईफ, त्या फक्त फिजिक्स.
हा
फाउंड्री म्हणजे फिजिक्स आहे, केमिस्ट्री नाही.
फिजिक्सला
आणि माझे फिजिक्समध्ये एवढं हे होतं, मला बोर्डला without tuition hundred out of hundred होते twelfth board out of.
out of
त्यावेळी मला पाचशे रुपये, त्यावेळी पाचशे म्हणजे आजचं मला मी सांगतो, मला कमीत कमी पन्नास हजार बक्षीस.
नाही, त्यावेळी पेट्रोल किती होतं साधारणतः?
पेट्रोल पाच रुपये लिटर.
हा म्हणजे मग त्याच्यावरून अंदाज बांधू शकतो असं एक, म्हणजे हा बाबा ते खरोखर नेमकं किती नाही.
हा हा पण मी इंजिनिअरिंग करू शकलो नाही.
मग त्यावेळी नाही नाही मला विचारायचं आहे, बारावी तुमचा गॅप पडला, अकरावी नंतर गॅप पडला, त्यामुळे गॅप घ्यावा लागला, त्यानंतर बारावीला परत तुम्ही बसला, ग्रुपिंग नाईन्टी टू आलं, ते झाल्यानंतर आता पुढचं विचारायचं की ऍडमिशन कशी झालं किंवा तुम्हाला इंजिनिअरिंग करावं असं का वाटलं काय तुम्हाला?
हा हो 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 मी इंजिनिअरिंग केलंच नाही.
ते सांगतो, माझं सायन्स ग्रॅज्युएशनला मी ॲडमिशन घेतली.
केलंच नाही.
का?
बी एस सी ला?
बी एस सीला.
कारण काय?
एवढं कॉलेजचे मार्क्स असताना मामा म्हणले वर्षाला चार हजार फी आपल्याला काय भरायचं होत नाही, ते तू ते साधं तुझं तुझ्या पुढचं B S C B S C कर.
फी. हा. हम्म.
शेवटी डोक्यात एक होतं की बाबा शेवटी थराचा दगड थराला बसतो. बी एस सी केलं काय आणि काय, कुठल्या तरी शिक्षणात आपल्याला शिक शिक्षण घेऊन जायचं.
शिक्षण घेऊन पुढे जायचं.
बी एस सी चालू झालं.
मग बी एस सी कुठे? इचलकरंजीमध्ये कॉलेज होतं?
B S C art science commerce college Ichalkaranji F Y S Y केलं.
हा.
आणि परत असाच मला प्रत्येक दोन दोन वर्षांना लाईफमध्ये स्ट्रगल यायला चालू झालं.
हा.
परत टी वाय मी केलं देवचंद कॉलेज निपाणी अर्जुन रोड, फायनल माझं.
निप्पाणी. हा, देवचंद कॉलेज. मग तिकडे कसं शिफ्ट झाला?
माझं गाव सौंदर्य तिथून.
हम्म.
माझं शेवटचं एक वर्ष वडिलांना सांगितलं कसं तरी एक वर्ष ग्रॅज्युएट, तू आता ग्रॅज्युएट झाल्याबरोबर पहिले नोकरी बघायची, मला कुठे इंजिनिअरिंगला जायला पाहिजे.
होय, मग घ- घरातलं पाहिजे का?
तिथून बी एस सी केली. बी एस सीला पण चांगले मार्क्स पडले.
हम्म.
एम एस सीला पण ॲडमिशन मिळत होतं. माझे सगळे बी एस सीचे क्लासमेट, आमची चौदा जणांची बॅच, त्यातले तेरा जण प्राध्यापक, शिक्षक, मुख्याध्यापक होऊन रिटायर झाले.
हा.
मी फक्त एकटाच या इंडस्ट्रियल फील्डमध्ये, कारण त्यांनी सगळ्यांनी एम एस सी केली पुढं.
<laughs> मग ते कसं झालं? कारण त्यावेळी आता तुम्ही चौऱ्याऐंशी साली तुम्ही बारावी म्हटला, मग त्यानंतर हे बी एस झालं.
हो हो सत्याऐंशीला माझं B S I graduation पूर्ण झालं. सत्याऐंशी नंतर मग त्यावेळी क्रेज होती की माझे ही सगळे कॉलेजचे मित्र वगैरे सगळे शिक्षकी पेशाच आहे.
हा.
त्यावेळी शिक्षकी पेशाला कोकणातलं डिमांड. मग तुम्हाला कापशी लिंगूर माहिती असेल, निपाणीच्या पुढे, तिथे मला पण ते त्या ठिकाणी हायस्कूल टीचरची नोकरी मिळाली.
कापशी माहिती आहे, हा. हा.
एक वर्ष मी मिळाली.
मिळाली? हा.
शहाऐंशी सत्याऐंशी मी तिथं, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तिथे मी हायस्कूल टीचर केलं. मी मला ते गाव गावातली लोक <laughs> वर्षभर हा मुलगा निपाणी तिथे शाळेला येतोय अशी पर्सनॅलिटी किरकोळ, दाढी नाही, मुसोट नाही, काही नाही आहे, सिम्पल जाणं सिम्पल येणं.
हा. किरकोळ.
पण ते शेवटी निकाल लावताना मी एक माझा असिस्टंट टीचर ते निपाणीचे होते, ते कुलकर्णी म्हणून.
हा.
तर आम्ही निकाल लावायला गेलो नववीचा, आठवी नववीचा निकाल लावायला गेल्यानंतर तिथे ॲड आली होती, मेनन पिस्टन्स लिमिटेड
हा हा हा. हा, मेनन पिस्टन आपलं कोल्हापूरचं ग्रुप, मेनन पिस्टन ग्रुप.
कोल्हापूर. मग एक जागा भरायची आहे आणि आम्ही दोघं म्हटलं, मग त्यावेळी अप्लिकेशन वगैरे असं काय सी सी व्ही बी व्ही काय पेपरवरती लिहिलं, एक ताव दहा पैशाचा आणला दोन त्या ताव ताव त्यावरती अप्लिकेशन लिहिले पाठवले.
काय नाही, दहा पैसे चाव <laughs> पेपर आपलं नाही. खरं हे डोक्यात का आलं?
काय ते मला म्हणजे
म्हणजे तुमचं आता हायस्कूल कसं असतं तुम्हाला सांगतो आता, म्हणजे आपल्याकडे आता तुम्ही म्हणताय ना, त्यावेळी लहान आधी गावी जर पाहिलं, तुम्ही जसं म्हटलं गरिबीचं लिटरसी लेवल जास्त नाही आहे, मग वाचणारा माणूस कोण तर शिक्षक, म्हणून तिथं शिक्षकाला त्यावेळी ते चांगलं इमेज होतं, व्हॅल्यू भरपूर.
हो हा हा ते मग चांगली व्हॅल्यू असायची. पण माझ्या डोक्यात की बाबा हे आपले फील्ड नव्हे, हे माझ्या डोक्यात आलं.
म्हणजे तुम्हाला त्यावेळी वाटलं, कारण का तुम्हाला म्हणजे त्याच्यामुळे सगळ्यांच्याकडे बाबा शिक्षक म्हटलं की इम्प्रेशन चांगलं, बाबा चांगलं.
मी काय तर चुकीच्या मार्ग, हो, पण मला असं वाटलं की मी काय तर चुकीच्या मार्गाने चाललोय. मला माझं मलाच वाटलं काय आहे, प्रत्येक वर्षी नवीन बॉटल येणार, त्यामध्ये दूध भरायचं आणि पुढे पाठवायचं, ह्यात ग्रोथ काही नाही आहे.
हा हा हा
सुरुवाती सुरुवातीपासून डोकं इनोव्हेटिव्ह, काही ना काहीतरी वेगळं करायचं, काही ना काहीतरी इतरांच्यापेक्षा वेगळं.
हा हा हम्म.
सगळे करतात ते करायचं नाही आपण, इतरांपेक्षा काहीतरी वेगळं, काहीतरी रिसर्चिव्ह माइंड सुरुवातीपासून, लहानपणापासून खोड मोड मी ते किल्लं बांधणं, यामध्ये ते गुहा करणं, फॅक्टरी बांधणं, शुगर फॅक्टरी ते जे असे बांधायचे, त्याच्या आतमध्ये पेटवून द्यायचे, त्यातनं समोर सायलेन्सर.
काहीतरी वेगळं. हा. हम्म. मग ते बघितले कुठनं तुम्ही ते?
हे मी लहानपणापासून मला असे इनोव्हेट.
नाही नाही म्हणजे हा, आता हे नवीन अंग आता आलं इनोव्हेटिव्हचं.
हा
मग तुम्ही लहानपणी ते शुगर फॅक्टरी तयार केली म्हटलं, बांधलं, ती बघितली कुठं तुम्ही खरं?
हा ते शुगर फॅक्टरी मामाच्या गावाला प्रत्येक दिवस सुट्टीला मामाच्या गावाला जायचं, तिथे ते रत्नापन्ना कुंभारांची पंचगंगा ते बघून तसं त्याचं कौलं बिवलं लावायची, आतनं सगळं गोल करायचं, एका बाजूला ओपन करून त्यामध्ये पेटवून द्यायचं, ते रात त्यातून धूर यायचा, चालेल शुगर फॅक्टरी.
हा हा, रत्नपन्ना कुंभार. हा, पेटून देत. हा
<laughs> म्हणजे असं अशा लहानपणीच्या अशा सगळ्या सवयी. आणि ते काही ना काहीतरी वेगळं इतरांच्या पेक्षा वेगळं.
हा
माझ्या पुढच्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला डिटेल म्हणजे मी फाउंड्रीमध्ये काय केलं वेगळं, जिने कोणी केलं त्यानंतर हे मग अप्लिकेशन केल्यानंतर इंटरव्ह्यू कॉल आला, मला एकट्यालाच आला, त्या कुलकर्णीला आला नाही.
हा, ते नंतर नंतर बोलूया त्याच्यावर, तर लय मोठा विषय आहे तो. हा, आला नाही. हा, हम्म.
आम्ही इंटरव्ह्यूला गेलो मेन अँड पिस्टन्सला. ते मी पायात शिक्षकी पेशातले स्लीपर पायात, ड्रेस इन करा, कंपनीत जायचं म्हणजे ड्रेस इन केलं पाहिजे, बेल्ट पाहिजे, हे पाहिजे, काय माहीत सर्टिफिकेट ते उरळी करून घेऊन गेलो तिथे इंटरव्ह्यूला.
ते काय नाही माहिती.
तिथं बघताच म्हटलं आपण आता फेल आहे. तिथे तीस चाळीस लोक मुलं जी होती ना, टॉय घालून, कारण ट्रेनिंग इंजिनियर सुपरवायझरची पोस्ट, टॉय घालून, बेल्ट बिल्ट, शूज बीज ते पायात आपलं आपण हे आपल्याला बघितले की म्हटलं आपल्याला फेल करणार.
फेल आहे काय करून, हा फेल करणार. हा,
आणि त्यावेळी कॉम्प्युटर वगैरे एवढं नव्हतं, त्यावेळी तुमचं हस्ताक्षराची पण परीक्षा वेगळी जायची.
नाहीच काय नाही. हा,
कारण हस्ताक्षर कसं आहे, कारण रिपोर्टिंग सगळं मॅन्युअलीच होतं, हाताने लिहायचं, प्रोडक्शन रिपोर्ट.
हातानेच लिहायचं. म्हणजे आज तुमचं बघत नाहीत, कोण विचारत नाहीत. आज काय बाबा तुला कम्प्युटर चालवता येते, एक्सेल येते, झालं.
हा, आज आज दहावीच्याचं पण अक्षर तेच आणि पीएचडी वाल्याचं पण अक्षर तेच.
<laughs> म्हणजे त्यावेळी कम्प्युटर नव्हतं, टायपिंग नव्हतंच, त्यामुळे तुमचं हस्ताक्षर चांगलं असलं तर तुम्हाला डिमांड.
काय त्या काळात हो नव्हतं नव्हतं हा डिमांड. मग ते इंटरव्ह्यूला चाळीस मुलांची बॅच, त्यातले चौघ पाच जण एक्सपिरियन्स होते, दुसऱ्या कंपनीत काम करून आले.
हा हा
इंटरव्ह्यू चालू झाला, पहिला इंटरव्ह्यू रिटर्न इंटरव्ह्यू, मग ते रिटर्न झालं.
हम्म.
आता म्हटलं आता तरी फेल. त्यानंतर दुसरा डिपार्टमेंट हेडने घेतला, आता तरी म्हटलं त्याने घेतलं, आपल्याला काय माहीत नाही, मी शिक्षकी पेशात आलो आणि ग्रामीण भाग, आता तरी फेल.
हा
दुपारी ते म्हटले तुम्हाला लंचची व्यवस्था केली आहे कॅन्टीनला, कॅन्टीनला जेवण दिलं, जेवण वगैरे केलं.
हा हम्म.
संध्याकाळी चार वाजताची वेळ, चारच्या वेळी माझे मोठे सगळ्यात वरचे साहेब होते, फायनल इंटरव्ह्यूला आम्ही तिघांचं सिलेक्शन, त्यामध्ये माझा नंबर.
हम्म. हा,
आता मला फायनल इंटरव्ह्यूला जाणार आम्ही तिघं जे होतो त्याचे दोघं होते एक्सपिरियन्स, ह्याच्यापैकी एकाचा नंबर लागला, आपला काय नंबर लागत नाही.
<laughs> आपल्याला काय.
पगार किती त्या वेळचा, इंटरव्ह्यू सांगतो, एवढा इंटरव्ह्यू साडेतीनशे रुपये पगार पर मंथ महिन्याला स्टार्टिंग ट्रेनिंग इंजिनियर. मग त्या तिघापैकी फायनल इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा मी सिलेक्ट झालो.
हा
फायनल इंटरव्ह्यूमध्ये फायनल इंटरव्ह्यूमध्ये विचारलेले प्रश्न पण असे क्रिटिकल नव्हते की बाबा मॅथमॅटिक्समध्ये zero plus zero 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 into zero zero अशी दुसरी कुठली संख्या आहे का, two plus two equal to four, two into two is four, अशी मॅथमॅटिक्स दुसरी कुठली संख्या आहे ॲडिशनल मल्टिप्लिकेशन will same.
हां. हां.
आणि प्रश्नाचं उत्तर ताबडतोब द्यायचं.
लगेच होय, विचार करत नाही बसत.
हां, म्हटलं नाही, म्हटलं त्याचं उत्तर आहे माझ्याकडे.
हं.
ते म्हटले बॉस साहेब म्हणले हे उत्तर सांगितलं तुम्हाला सोडून जावं लागेल, तुम्ही सगळा इंटरव्ह्यू पास झाला आहे.
हां.
तर ठीक आहे. तिने एक संख्या सांगितली, त्यात नॉट नॉटचा फरक येत होता. त्यांना म्हटलं नॉट नॉटचा फरक, you are correct. दुसरा एक दुसरा एक प्रश्न विचारला होता, एक वेल आहे विहीर, त्या विहिरीत एक फुल आज टाकलं की त्याची उद्या दोन होतं, दोन्हीची परवा चार होते.
हां. हां. हां.
विहीर पूर्ण भरायला एकतीस दिवस लागतात, तर अर्धी भरायला किती दिवस लागतात?
हां. हां.
मग माझ्या आधी एक्सपिरियन्सवाल्यांचे इंटरव्ह्यू झाले, मग त्यांनी मला माझा इंटरव्ह्यू झाला, मी लगेच त्यांना सांगितलं की तिसाव्या दिवशी अर्धी म्हटलं एकतीसाव्या दिवशी पूर्ण, तेही उत्तर करेक्ट.
हां.
तुम्ही बसलाय त्याच्या समोरच्या भिंती, मागच्या तुमच्या मागच्या भिंतीचा कलर काय?
हां.
आजकाल वेगळे वेगळे कलर असतात, त्या काळात तसं नसायचं, भिंतींचे कलर एकसारखे असतात.
हां. एकसारखे.
ह्याचे त्यांनी किस्सा मला मला म्हणले you are selected from tomorrow you can join.
अरे वा.
आणि ते ते एकेकाने काय उत्तर, ते पंधरा दिवसानं अर्धे तर मग तीस दिवसानं फुल, <laughs> अशा प्रश्नांची होती.
नाही.
आणि मागच्या भिंतीचा कलर कोणता तर मागं असं वळून बघितलं, म्हणजे you can go, असं अशा सगळ्या त्यावेळेच्या इंटरव्ह्यूचा हे असायचं. त्यावेळेस रिकमेंडेशन आणि हे अशातून प्रवास चालू झाला मेन पिस्टन्स.
म्हणजे त्यावेळेपासून तुमचं इंडस्ट्री लाईन सुरू झाली, ती आज तागायत सुरू आहे.
म्हणजे ह्याच फील्डमध्ये यायचं, यात करिअर करायचं असं नाही, फक्त रोज सर्व्हायवल.
सर्वायवल पाहिजे.
साडेतीनशे रुपयेमध्ये पन्नास रुपये मेसचं भाडं शिरोलीत, पन्नास रुपये रूमचं भाडं आणि शंभर रुपये आईवडिलांना पाठवायचे, शंभर रुपये त्यावेळेपासूनचा माझा रेशो की पगार किती असला one third saving, one third investment आणि वन थर्ड आपली रवंत म्हणून उद्या काहीतरी महापूर आला, भूकंप झाला, काय झालं तर तेवढे पैसे आपल्याकडे वाळवंटामध्ये उंट कसा रवंत ठेवून जातो ना, पुढं खायला मिळते का नाही, ते आज तागायत मी ते म्हणतो.
हां. हां. हं. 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 रवंथ पाहिजेत. म्हणजे आज काय तुम्हाला जो काही पगार आहे one third saving.
One third investment आणि वन थर्ड रवंत.
हां. हां.
कोरोना आला, लोकांना हप्ते बुडायला आलं, हे आलं ते आलं, कोणाला माहिती होतं अशा पॅन्डेमिक सिच्युएशन काही मला कुठं काही स्ट्रेस आला नाही, काही नाही.
नाही, कुणालाच माहित नाही. नाही म्हणजे ही परिस्थिती तुम्ही जे म्हणताय ना आधी मला परिस्थिती, त्या परिस्थितीने तुम्हाला शिकवलं.
बरोबर.
पण मला एक विचारायचं, ज्यावेळी तुम्ही मेहनत
त्या काळातलं एक एक किस्सा फक्त सांगतो, थोडं इंटरप्ट करतो.
हां.
त्या काळात ते वाटलं माझ्या डोक्यात की एक माणसानं ॲम्बिशियस कसं असावं त्या काळात.
हां, हां, हां.
म्हणजे आता माझा हे एकविसावा वर्षाचा काळ होता, त्या काळात मी ठरवलं माझ्या आयुष्यातली चार ड्रीम असतील.
त्या काळात हां.
माझं वयाच्या पंचवीस ते तीस दरम्यान माझं लग्न झालेलं असेल, ते मी स्वतः मिळवलेल्या पैशातून, वडिलांचे पैसे नाही घेत.
हां. हां. हां.
वयाच्या तीस ते पस्तीस दरम्यान माझा घेतलेलं स्वतःचं घर असावं, वडिलाचे पैसे, पै पाहुण्यांचे पैसे घेऊन नाही, मी कमवले.
हां. नाही. हां.
आणि घेऊन मला झेपलं नाही ते विकायला होते चार दिवसात, पण स्वतःच घ्यायचं.
हा हा
पस्तीस ते चाळीस हजार माझी स्वतःची चार चाकी गाडी पाहिजे. मी at the age of twenty one हे ड्रीम ठेवली होती, चार चाकी गाडी.
चार चाकी. हा
माझ्या वयाच्या अडतीसाव्या वर्षी माझी पहिली कार आली. आता मग
नाही, खरं मला तुम्हाला विचारायचं आहे, हे तुम्हाला कुठून मिळालं किंवा नाही माझं हे असं पाहिजे म्हणून, म्हणजे तुम्हाला कंपनीमध्ये लागल्यानंतर कोणी सहकारी मिळाला की नाही तो असे गोल सेट कर?
हा नाही, मग आमचे बॉस
कारण का आजकाल तुम्ही जर बघायला गेलो ना मॅनेजमेंट बुक नाही, तुमचे गोल सेट करा आणि मग कामाला लागा.
आमचे मॅनेजर दुपारी जेवायला जाताना केबिन लॉक करून जायचे, त्यांच्या टेबलवर मॅगझिन बुक कोणतरी शिकतील, काही शिकवायची नाही, काही ट्रेनिंग नाही.
हम्म. हम्म. हा हा
खाली जी दिलेली एक एस ओ पी आहे, वर्क इन्स्ट्रक्शन, त्याप्रमाणे करत जायचं.
हा
त्यातनं आपल्या आपण रिसर्च करत जायचं.
हम्म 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 हम्म
गुरु म्हणून कोणी काही शिकवलं नाही. माणसाला ज्या गुरु नाही ना, आता माझे इथले बॉस जे आहेत ते ते पुढे गेले तुम्ही इथले boss, it is who it is who you, problems are yours, you will be the solution provider, I am as a supporter, I am behind of you.
हम्म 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 हम्म. तू मला सांग हे करायचं कर,
तुझा जीवनाचा शिल्पकार किंवा तुझ्या प्रॉब्लेमचा उत्तरदायित्व तुझ्याकडेच आहे, मी काय करू शकत
मला रिझल्ट दे.
मला. त्यामुळे माझ्या मागं असा बॉस किंवा गुरु ज्याच्याकडनं शिकलो मी, फक्त वाचन, हे वाचनातून मी खूप शिकलो आणि थोडं आपलं फिजिक्सचं माइंड असल्यामुळे यामध्ये सगळं फाउंड्रीमध्ये तेच आहे.
हम्म. मग मेनन पिस्टन मध्ये फाउंड्री मध्येच लागला सुरुवात.
Force फाउंड्री स्टार्टिंग ट्रेनिंग इंजिनियर म्हणून फाउंड्री, पिस्टन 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 ते दहा वर्ष मेहनत केली, दहा वर्ष तिथे, दहा वर्ष मला जवळजवळ पंचवीस इन्क्रीमेंट्स होते त्या काळात.
हा, मग त्यावेळी काय तयार करायचे? मेनन पिस्टन, पिस्टनच तयार करायचे ते. मग दहा वर्ष मेनन पिस्टन मध्ये. हा,
एवढं म्हणजे मी फास्ट ट्रॅकमध्ये होतो.
नाही म्हणजे कसं आहे, आता मी माझ्या वडिलांची पण इंटरव्ह्यू घेतली तर ते म्हणजे अशीच परिस्थिती त्यांची पण गरीब. ते काय म्हणले की बाबा जॉब ते इंजिनियर होते, म्हणजे डिप्लोमा झाल्यानंतर ते झेडपीला वगैरे लागले.
हम्म. हम्म.
तर ते म्हणलेले एका भीती अशी की मी काहीतरी वेगळं वागलो तर माझी जॉब गेला तर माझ्या मागचं काय, बहीण भावांचं काय, त्यांचं काय चालणार, म्हणून ते घाबरून बाबा काम व्यवस्थितच करायचं.
बरोबर बरोबर.
तसं
तसं काहीच नव्हतं, मागं वळून बघता येत नव्हतं, मागं वळून बघायचं नाही, इकडे वळून बघायचं नाही, इकडे वळून बघायचं नाही, पुढं बघून चालायचं,
नाही नाही म्हणजे ते पण असणार ना, गावी पैसे द्यायणार बाबा आता नोकरीला.
हा
आणि त्यावेळी कसं होतं, एक नोकरी लागला ना त्यानं घर सगळं बघायचं, मग त्यामुळे ते तुमच्यावर प्रेशर असणार की बाबा मला ते पण पाहिजे.
बघायचं, बरोबर बरोबर. ते झालं. त्या दरम्यान मी भावाला सेट केला, के व्ही इलेक्ट्रिकल्स म्हणून त्याला एम I D C कारखाना काढून दिला गुगल शेगावमध्ये, अजूनही आहे.
हा, ते कसं डोक्यात आलं?
भावाला सेट करायला पाहिजे ना आपल्याला, लहान भाऊ.
मग मग तो भाऊ काय इंजिनियर झाला?
तो भाऊ नाही, तो मी सायन्स घेतले म्हणून त्यांना सायन्स घेतली. वडिलांना ते त्याला शिकवायची खूप इच्छा होती.
हा,
लहान मुलग्यावर वडिलाच बापाचं लई प्रेम असतं, शिकवायची इच्छा.
जीव. <laughs>
बारावीला मी सायन्स घेतले म्हणून घेतले, फक्त मराठीत पास, बाकी सगळ्या विषयात केले. आणि ते त्याचं पण असं तोडूक मुडूक डोकं, कुठं वायरीचं हे कर, कुठे लाईटिंगचं हे कर, हे कर, असं डोकं असायचं. म्हणजे ते पण तसंच.
त्यानं त्यात मोटर रिवाइंडिंगमध्ये खरोखर मास्टर होती. एक काळ असा होता की त्याच्याकडे जवळ पंचवीसवर कामगार होते हेवी इलेक्ट्रिकल्स.
हा. हा.
आता ते कालांतरानं तोला जरासं वेगळ्या मार्गाला लागला, त्यामुळे तो हे झाला, नाहीतर अतिशय हुशार माणूस आहे.
हा.
काय तर त्याला स्टँड केलं. मग आमचं आमचं आम्ही लग्न, आमच्या दोघांची लग्न एकदम झाली गावामध्ये.
हा. हा.
आमचं लग्न पण पंच्याण्णवला झालं.
पंच्याण्णवला. त्यावेळी मग लग्नाचं कसं होतं की मुलगी बघायचं का नाही, किंवा तुम्ही ठरवायचं आणि मग आम्ही लग्न करायचं?
हो, आई वडिलांनी बसून तिथे ठरवले. त्यात काय झालं, माझ्या कंपनीमध्ये एक वर्क्स मॅनेजर होते मालगावे म्हणून, त्यांचे साडू जे होते ते माझ्या मामांचे मित्र,
हम्म. हा हा हा.
त्यांच्यामार्फत ते मला स्थळ आलं होतं, म्हणजे कंपनीमार्फतच एम एन एन बिझनेस.
बर.
आणि आमचे पाहुणे पण लागले ते, कारण त्या माझ्या सासऱ्यांचं आजोळ म्हणजे आमचं गाव.
बर.
मग ते लग्न झालं असं, मग सगळं व्यवस्थित चालू होतं.
म्हणजे त्यावेळी असं नाही बाबा मुलगी बघितली मला पसंत नाही, ती पसंत नाही, नाही आई वडिलांनी ठरवलं गप बस वा खाली बाकी नको.
नाही नाही, आई वडिलांनी बस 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 बरोबर बरोबर तसंच.
<laughs> म्हणजे त्यावेळी तशी परिस्थिती होती.
आणि आपल्या जातीतलीच पाहिजे, ते आमच्या त्या काळामध्ये खूप हे होतं, आपल्या जातीतलीच पाहिजे.
नाही त्यावेळी तसं होतच ना बाबा, आधी पाहुणे पै बघायचे, मग हे कुठून पाहुणे लागतात, मग कशी,
हा हा. आणि ते सगळं गावात चौकशी करायची, मुलगा कसा आहे, काय कसं आहे, मुलग्याचं वागणं कसं आहे, महिनाभर चौकशी करायची. अरे आज बघितल्याने उद्या ठरवून आलं आणि परवा साखरपुडा असं नसं ते काला कालावधी जाऊ द्यायचे चार पाच महिन्याच्या लग्नासाठी, एंगेजमेंट करून परत दोन तीन महिने अजून काय हालचाली होतात का, मग ते असं
असं नव्हतं. आणि गावातच लग्न, घराच्या समोर मांडव टाकून.
गावात मोठा गल्लीभर मांडव घालून पूर्ण गावात त्यावेळी सर्वात मोठं लग्न आम्ही केलं होतं गावामध्ये.
हा हा. नाही हे शक्य झालं तुमचं जो मेंटॅलिटी सेव्हिंग, बाबा थोडं सेव्हिंग करा, थोडं हे करा, थोडं थोडं याच्यामध्ये, मग त्यामुळे तुमच्याकडे दोन पैसे राहिले हातामध्ये.
हा बरोबर बरोबर. तेच माझं पुढचं टार्गेट होतं कार.
का?
कार घेतलेल्याच आमचे मामा वगैरे कार घ्यायची, पण ती सगळी सेकंड हँड घ्यायची.
हा.
माझ्या डोक्यात म्हणजे कार घ्यायची, नवीन घ्यायची, दोन दिवसात विकायला होती घेऊन, बरोबर, पण नवीनच घ्यायची.
हा. <laughs>
माझी पहिलं अल्टो आली ती सत्तीस अडतीस वर्षी.